चिरा काढून घेतल्यात. आता चिरायचे, चिरून काढायचे. आता आता एकदम बारीक कापीते, कापायचे आहेत मुटकुळे करायला. कापायचे ना आता. जिरे घेतले, लसूण घेतला, मिरच्या घेतल्या. आता ही वाटून आणि याच्यात टाकायचे.
हा, त्या बाई असं वाटलं.
आता हे मसाला टाकीते वाटून, मिरच्या, कोथमीर, धने टाकू का? ओवा टाकू का? एवढा टाकायचा.
मीठ टाकलंय ना?
हा, मीठ टाकलं.
ते डाळीचं पीठ बस का अजून देऊ?
मीठ टाकले. थोडं बाजरीचं टाकीते. टाकू का एवढे?
हा. त्या बाई बाजरीचं.
हा, टाकते एवढं.
एवढं टाकू का?
नको, एवढं नको.
बस का?
हा, बस झालं. हा, आण पाणी.
कोथिंबीर कधी टाकायची?
टाका थोडी तर टाकेल. कोथमीरला काय होतं? मस्त वड्या होती ना आता. आता पाणी टाकून घट
घट्ट मळायचं काय हे?
हा.
मळू का मी?
जर मग हे आलं पाहिजे ना.
पीठ लागेल का अजून? दाखवा, मी मळते. द्या.
करतो.
बास का असं असं घट?
बरं. आता मुटकुळे करतो.
याला पुन्हा फोडणी द्यायची का? फोडणी द्यायची?
हा, नाही, तळून घ्यायचे.
हा का?
उकाडे का तळून घ्यायचे.
थोडे तेल टाकून का? थोडं तेल टाकून?
हा.
थोडं पीठ घेऊ का हाताला?
काय आलं?
हाताला चिटकत नाही ना मग?
असे गंडर गोळे नको ना करू. आता मुटकुळे झाले.
अशा लांब लांब बनवायचे का?
हा, म्हणजे उकडा त्या लवकर. म्हणजे कच्चे नाही राहते.
हा का?
हे केले. आता मुटकुळे झालेत. आता उकडत ठेवायचे. आता उकडून घ्यायचे. ठेवू का उकडत? हा. आता या बघुल्यात चाळून बसन का? बघुल्यात पाणी ठेवलंय. आता वड्यात ठुत उकडत. मुटकुळे ठेवलेत. हा, याच्यावर दुसरं काही झालं.
हे ठेवू का झाकण?
हा.
किती वेळ होऊन द्यायचं आता हे?
आता ती वाफायला का मग झालं. आता उकळल्या उतरून घेतल्या, आता तळून घेऊ. आता गरम आहे ना ते निवत्या, मग तळून घेऊ ना. ते वड्या कापून घेतल्या, आता तळायच्या आहेत. लय म्हणजे एवढी बी टाकली आवरी. आता मग याच्यात इकडे घे. आता मुटकुळे टाकू का? टाकू का वड्या?
आता हलवून घेते. परतून घेतल्यात, अजून परताच्यात.
वड्यापेक्षा सोपं आहे ना आजी हे?
हा.
चांगला पण लागत असेल ना?
आणि मग त्या वड्या परतीच आहे चांगलं. त्या वड्या चांगल्याच म्हणाय, पण बेसन पीठ लावायचं, मग त्या उकडून घ्यायच्या.
झाला का आता?
होऊन द्या अजून.
अजून होऊन द्यायच्या का?